आज वाटलं थोडा आराम करावा, <laughs> पण नाही, घराने पुन्हा क्लिनिंगचा कॉल केला. चला तर मग सुरू करूया आजचं cleaning chapter. So welcome back to our home, म्हणजेच आपल्या घ घराचं यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आशा करते की तुम्ही सर्व पण मस्त मजेत असाल आणि तुम्ही आधी अपलोड केलेला vlog नक्की बघितला असेल. आधीच्या vlogमध्ये तुम्ही पाहिलंच होतं, मी सर्व काचेच्या जेवढ्या बरण्या होत्या, बॉटल्स होत्या, त्या सर्व क्लीन करून घेतल्या होत्या. आज त्या सगळ्या कोरड्या झाल्या होत्या म्हणून मी त्यांच्यात ऑइल वगैरे भरून घेतलं आणि काही ज्या बरण्या होत्या त्यांच्यात जे लोणचं आणलेलं होतं तेही भरून घेतलं, कारण लोणचं मी प्लास्टिकच्या बॉटलमध्ये आणलं होतं आणि मला प्लास्टिकच्या बॉटल बिलकुल आवडत नाही, म्हणून हा छोटा Transfer Operation सुरू आहे. <laughs> ऑपरेशन Lonche स्वॅप. <laughs> ते सर्व लोणचं वगैरे भरताना असं वाटत होतं हेच ते सॅटिस्फॅक्शन, क्लिनिंग नंतरचं कम्प्लीट फील. बऱ्याचशा कोरड्या वस्तू ज्या होत्या म्हणजे की डाळी, वडे वगैरे, ते मी प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये भरून घेतलं, कारण एवढ्या काचेच्या बॉटल्स माझ्याकडे नाही आहेत, म्हणून बाकीच्या वस्तू मी प्लास्टिकमध्ये भरून घेते. हळूहळू माझा प्रयत्न चाललाय की प्लास्टिक कमी करायचं आणि काचेचा वापर जास्त करायचा. एकदम तर आपण एकाच वेळी काचेच्या इतक्या बॉटल्स परचेस नाही करू शकत, म्हणून बघूया हळूहळू प्रयत्न करूया. तर इथे हे जे फूड प्रोसेसर आहे, काल जरी सगळं क्लीन झालेलं असलं तरी हा मात्र कोपऱ्यात बसून मला <laughs> गिल्ट ट्रिप देत होता. तोही उचलला आणि त्यालाही छान क्लीन करून घेतलं, कारण त्याला सुद्धा स्पा करायचा पूर्ण अधिकार आहे. <laughs> त्याला इतक्या दिवसांनी क्लीन करायला उचलला होता <laughs> की त्याच्या आतलं प्लास्टिक पण म्हणत असेल धन्यवाद. <laughs> दिवाळीच्या फराळाचे डबे सुद्धा आता रिकामे झाले आहेत आणि अजून एक दोन डबे आहेत ते सुद्धा रिकामे झाले होते, मग तेही क्लीन करायला काढले. हे सगळे डबे माझे किचन काउंटर टॉपच्या खाली ठेवलेले असतात आणि तिथे खूप धूळ जाते, म्हणून मग मी तिथे एक ओढणी लावून दिली आहे, जेणेकरून झाडताना वगैरे तिथे आतमध्ये धूळ कमी जाईल. पण तरीही त्या डब्यांवर प्रचंड धूळ जमा झालेली होती. मग ते सगळे डबे क्लीन केल्यानंतर एक कपाट आहे, ते कपाटही मी क्लीन करायला घेतलं. त्या कपाटाच्या वरती एका बाजूला पाणी आणि एका बाजूला फूड प्रोसेसर ठेवलेला असतो आणि खाली ड्रॉवर आहे, तिथे सगळं डबे ठेवलेले असतात. हा छोटासा टेबल म्हणजे माझं मिनी वेअर हाऊसच आहे. त्यात बॉटल्स, डबे आणि रँडम किचन स्टफ ठेवलेलं असतं. सुरुवातीला वाटलं अरे हे थोडंच आहे, पण एकदा काढायला सुरुवात केली की खाली किती ट्रेजर सापडलं ते बघा. <laughs> काही विसरलेले मसाल्याचे डबे, काही रिकामे डबे आणि काही हे कधी घेतलं मी असं वाटणारं सामान, ते सगळं एक एक करून साफ केलं आणि नीट लावलं. हे सर्व क्लीन करता करताच एक स्मार्ट मूव्ह पण केली. जे उडदाचे पापड मी गावाहून आणले होते ते वाळायला टाकले, म्हणजे multitasking पण होईल आणि वेळ पण वाचेल. जसं विकेंडला बीचवर लोकं वाळत असतात ना, तसंच मी घरात पापड वाळवत होते. <laughs> स्वयंपाक सकाळीच झालेला होता आणि स्मिरालाही जेवण करून मी झोपवलेले होते. माझे जेवण बाकी होते, मग ते काम झाल्यानंतर मी जेवण करून घेतलं. काम मात्र अर्धच राह झालेलं होतं, बाकी काम राहिलेलं होतं, पण खूप भूक लागली होती म्हणून आधी जेवण करून घेतलं. काम मात्र तसंच राहू दिलं. जेवण झाल्यानंतर पुन्हा कामाला सुरुवात केली. मध्ये थोडा वेळ वाटलं बस आता थोडं रेस्ट करू, पण नाही, ते डब्बे मात्र डोळ्यासमोर फिरतच होते आणि ते पापड वाळवायला इतका वेळ गेला की वाटलं नव्हतं की ते पापड वाळवायला इतका वेळ जाईल. दिसायला थोडेच दिसत होते, पण जेव्हा वाळवले तेव्हा मात्र एक डबा भरला होता.
आजचे ठरवलेले कामं सगळे परफेक्ट होतील आणि वेळेवर संपतील असं वाटतच होतं. तितक्यात Smira उठली <laughs> आणि लगेच म्हणाली, मम्मा मी हेल्प करते. आणि तिची हेल्प म्हणजे काम जरा जास्त वाढतं पण मजाही येते. <laughs> पण तिच्या सगळ्या मोमेंटमुळे ना पूर्ण कामाचा थकवा निघून जातो. तिला उठल्यानंतर थोडे खायला देऊन मीही थोडं चहा करायला घेतला. चहा पिऊन मग पुन्हा कामाला सुरुवात केली. Smiraची मध्ये मध्ये लुडबुड मात्र चालू होती. मी Papad डब्यात भरत होती आणि तिला Papad खायला हवा होता. तिला थोडी चव लागली आणि नंतर तिने एक दोन Papad तसेच कच्चे खाल्ले. तिला माझं काम बघून तिलाही Papad टाकायची हौस आली होती, म्हणून थोडे Papad तिला दिले आणि तिला सांगितलं तू आता वाळत टाक. तर वाळत टाकता टाकता तिने दोन तीन Papad खूप मस्तपैकी कुरतडून ठेवले होते आणि Papad पण छान वाळायला टाकत होती. थोडा वेळ ते काम केल्यानंतर तिची हौस पूर्ण झाली आणि ती तिथून उठून गेली. पण एक दोन Papad मात्र तिने खाण्यासाठी घेतले होते. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने ते सगळे Papad तिने दोन तीन कुरतडून ठेवलेले होते. <laughs> असो, तर हे टेबलमधलं सगळे सामान मी भरल्यानंतर म्हणजे सगळे डबे जागच्या जागी ठेवल्यानंतर मला थोड्या वेळाने वाटलं की ह्या टेबलच्या मागे पण थोडीशी जी घाण झाली आहे ती पण क्लीन करून घेते. मग पुन्हा तो टेबल मी सरकवला, त्याच्या मागे झाडून घेतला आणि स्वच्छ कापडाने पुसून घेतला आणि पुन्हा टेबल जागच्या जागी ठेवून दिला. क्लिनिंगला सुरुवात केली ना की असंच होतं. एक गोष्ट साफ केली की असं वाटतं हेही क्लीन करून घेऊ, तेही क्लीन करून घेऊ, प्रत्येक गोष्ट क्लीन करावीशी वाटते. सगळं नीट अँड क्लीन ठेवायचा प्रयत्न करते, पण नेहमी असंच होतं. आज आपण कितीही क्लीन केलं, कितीही वस्तू जागच्या जागी ठेवला तरी पुन्हा दुसऱ्या दिवशी मात्र तेच, तोच पसारा, तीच धूळ. <laughs> तुम्ही माझ्याशी रिलेट करत असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे सगळं क्लिनिंग वगैरे घराचे कामं करत असताना लक्षात येतं की घरकामाला टाइम आउट नसतो. कितीही पॉज दाबला तरी प्ले बटन मात्र आपोआपच सुरू होतं. सगळं आवरता आवरता संध्याकाळ झाली आणि आहो आले. मग चहा पाणी आणि गप्पा झाल्या आणि जो भाजीपाला होता तो सगळा मी डब्यांमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला. त्यानंतर असंच दिवसाची शेवटची शिफ्ट सुरू झाली. सगळं नीट झालं की वाटतं आजचा दिवस प्रोडक्टिव्ह होता आणि मग थकूनही मन म्हणतं उद्या पुन्हा सुरू करूया. तुमचं घरसुद्धा अजून क्लिनिंग मूडमध्ये आहे की झालंय शांत? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच डेली लाईफ पाहायचं असेल तर आपल्या घराला म्हणजेच घ घराचा ला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि फ्रेंडसोबत शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.